मंगेश चव्हाण हे मंगेश चव्हाण किस गली में गलबला आहे तो थोड्या दिवसात हवेत आलेला आहे त्याची हवा शंभर टक्के निघेल आणि ही पाचोरा शहरातली भडगाव शहरातली जनता मंगेश चव्हाणला त्याची जागा दाखवली एकीकडे एक एक तुम्ही बघताय की विधान सभेच्या वेळेस देखील तुमच्या विरोधात सगळे पक्षातले नेते एकवटलेले होते आता देखील तुम्ही स्वतंत्र लढा यावेळेस देखील सगळे पक्ष जे विरोधक आहेत ते एकत्र एका पक्षात येऊन तुमच्या विरोधात उभे राहत काय वाटतं तुम्हाला मी कॉलेजमध्ये रेसलिंगला होतो माझी मी कुस्तीपटू आहे आणि कुस्तीपटू असल्यामुळे मला कोणाला कोणता डाव टाकायचा ना याची पूर्णपणे कल्पना आहे हे कितीही मल्ल आले तरी सगळ्यांना धुबी पछाड या पाचोरा शहरातल्या जनतेने आशीर्वादाने करेल याची मला शंभर टक्के खात्री मंगेश चव्हाणांनी आव्हान केलं होतं जाहीर सत्कार करेल मंगेश चव्हाण हे सत्कार मंगेश चव्हाण किस गली मी गलबला आहे तो थोड्या दिवसात हवेत आलेला आहे त्याची हवा शंभर टक्के निघेल ही पाचोरा शहरातलीन भड़गाव शहरातली जनता मंगेश चौहान जा, जागा जागह दादा आप गाँव में आह्वानूंगा हंड्रेड परसेंट मैं चालीस गांव में आऊंगा और जो यहां पे सवाल मंगेश चौहान ने पूछा है वो सवाल का जवाब करारा जवाब चालीस गांव में जाके मंगेश चौहान को मिलेगा ये मैं आज भी आपके सामने कह रहा हूँ